दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड नगरपंचायतच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या स्वच्छ सर्वेक्षण व माझी वसुंधरा अभियानाच्या पाचव्या टप्प्याअंतर्गत होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख कलाकार नितीन गवळी होते. या प्रसंगी प्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष राजाभाऊ शेलार, निफाड नगरपंचायतच्या नगराध्यक्षा डॉक्टर कविता धारराव, उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात प्रश्नमंजुषा, डीजेच्या तालावर डान्स, विविध प्रकारचे खेळ व स्पर्धा घेऊन विजेत्या महिलांना आकर्षक बक्षिसे देण्यात आली. या प्रसंगी निफाड नगरपंचायतचे नगरसेवक, नगरसेविका व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुहास सुरळीकर यांनी केले. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.